Vasai Marathi ख्रिस्ती साहित्य मंडळ आयोजित हा जो आज कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कविवर्य श्री प्रसाद कुलकर्णी सर, तसेच आजचे सत्कार मूर्ती ज्यांना आठवा गाडवेल साहित्य पुरस्कार मिळालेले आहे ते माननीय श्री बावतीस पेडेकर साहेब नंदाखाल, प्रमुख पाहुणे रेव्हेन्यू फादर जोएल डिकुना, संपादक सुवार्ता, इतर सर्व मान्यवर, तसेच साहित्यप्रेमी बावतीस पेडीकर सरांचे कुटुंबीय, माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मी जास्ती वेळ घेणार नाही कारण भरपूर उशीर झालेलाच आहे आणि साहित्यविषयी आजचे अध्यक्ष त्यांचा जो विषय आहे ते मांडणार आहे. मी एवढंच सांगतो की आजचे जे सत्कार मूर्ती आहेत, तुम्ही पाहिलं तर ते कोणते पॉलिटिकल नेते नाही आहेत, कुठे मोठे साहित्यिक नाही आहेत. त्यांनी आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये ते काय आहेत हे आपल्याला सांगितलेलं आहे. मी एवढंच म्हणेन की हा सर्वसामान्य माणसाचा सत्कार आहे, कारण आपण नेहमी पाहतो की स्टेजवर मोठी मोठी नेते मंडळी असतात, जो एका कोपऱ्यामध्ये असतो, साधा सुद्धा असतो, त्यांचा सत्कार पाहण्याचं हे खूप दुर्मिळ आहे. आणि मी रेमंड मचाडो सरांचा व त्यांच्या कमिटीचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे गाडवेलचे एम डी त्यांचेही मी अभिनंदन करतो की योग्य माणसाची ह्या सत्काराला ह्या जो त्यांना असं हे मिळालेलं आहे, योग्य माणसाचं आज हा सत्कार आहे. बसीन कॅथलिक कोऑपरेटिव्ह बँक संपूर्ण परिवारातर्फे, संपूर्ण संचालक मंडळातर्फे मी सरांचं अभिनंदन करतो व पुढच्या आयुष्याच्या त्यांना चांगलं आरोग्य मिळावं ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. Thank you so much.
खूप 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 धन्यवाद.